प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. इंद्रा बापूंना सांगत असते की ही सुनबाई सगळ्यांशी गोड गोड बोलून त्यांना तिच्या बाजूने वळवून घेते. कोमल आणि लकी तर आधीपासूनच हिच्या बाजूने होते, आता तर स्वाती आणि जावई बापूसुद्धा हिचेच फॅन झाले आहेत. माझा सागर कधी मला काही बोलत नाही, पण काल हिच्यामुळे तो सुद्धा मला बोलला आणि आता ही सईसुद्धा हिचीच बाजू घेत आहे. हिने माझ्या सगळ्या माणसांना माझ्यापासून दूर केलं आहे. आणि इंद्राचं हे बोलणं ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि त्यानंतर मग इंद्रा रुसून बसते. तर मुक्ता सईला समजावते की जा तू आजीजवळ आणि त्यांना सॉरी म्हण. त्यामुळे मग सई इंद्राजवळ जाऊन तिला सॉरी म्हणते आणि त्याचसोबत ती इंद्राला सांगते की आजी, तू मला एक प्रॉमिस कर की यापुढे तू कधीच मुक्ताईला घराबाहेर काढणार नाही. त्यावेळी सागर देखील त्या ठिकाणी येतो. तर इंद्रा सईला म्हणत असते की मी कशाला तिला घराबाहेर काढू, तुझ्यासाठी तर तिला घरात आणलं आहे ना. पण जर मात्र इंद्रा पुढे काही बोलणार इतक्यात सई कमरेवर हात ठेवत विचारते की काय करशील तू? आणि सईचा तो अवतार बघून सगळेजण हसू लागतात. मुक्ता आणि बापू पटकन सईला बाजूला घेतात आणि तिला समजवतात. आणि मग त्यानंतर बापू त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन काढून मुक्ताकडे देत म्हणतात की बाळा, ही तुझ्यासाठी. आणि ते बघून इंद्रा अजूनच चिडते. तर मुक्ता बापूंना विचारत असते की ह्या सगळ्याची काय गरज आहे? आणि त्यावर बापू म्हणतात की काल तू जे काही केलं ना त्यासाठी हे बक्षीस आहे. हवं तर तू आशीर्वाद समज किंवा एका बापाने लेकीला दिलेली भेट समज, पण प्लीज हे नाकारू नको. ही चैन मला माझ्या आईने दिली होती आणि आज मी तुला देत आहे. आणि मग त्यानंतर मुक्ता सागरकडे बघतो, सागरसुद्धा तिला चैन घ्यायला सांगतो आणि मग त्यानंतर मुक्ता बापूंकडून ती चैन स्वीकारते आणि त्यांचा आशीर्वाद घेते. सागर आणि सईला खूप आनंद होतो. इंद्रा मात्र चिडलेली असते. तर दुसरीकडे हर्षवर्धन फोनवर बोलत असतो. त्याची आज एक महत्त्वाची मीटिंग असते आणि हे डील कसंही करून त्याला क्रॅक करायचं असतं, त्यामुळे तो टेन्शनमध्ये असतो. त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते. ती हर्षवर्धनला म्हणत असते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर तो तिला म्हणतो की ही डील माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, आपण नंतर बोलूयात. पण सावनी काही ऐकतच नाही, ती हर्षवर्धनवरच ओरडते आणि त्यामुळे तो वैतागून कॉल कट करतो आणि तिला काय झालं आहे ते विचारतो. तर सावनी त्याला विचारत असते की आपण लग्न कधी करतोय? आणि तिचा हा प्रश्न ऐकून हर्षवर्धन खूप चिडतो. तो सावनीला म्हणतो की तुला मला हा फालतू प्रश्न विचारायचा होता का? आणि त्यावर सावनी म्हणते की हर्षवर्धन, मी खूप सिरियस आहे, प्लीज मला सांग आपण कधी लग्न करणार आहोत.
कारण आदित्यच्या नावापुढे तुझं नाव लावावं यासाठी मी सगळ्या पेपर्सवर त्या सागरच्या सह्यासुद्धा घेतल्या होत्या. मात्र आपलं लग्नच झालं नाही म्हटल्यामुळे कोर्टाने ते पेटिशन रद्द केलं. आता मला त्या आदित्यचं ॲडमिशन करायलासुद्धा जायचं आहे. तिथे मी त्याच्या नावापुढे कोणाचं नाव लावू तुला का कळत नाही आहे? आणि त्यावर हर्षवर्धन देखील चिडून म्हणतो की आदित्य आपलाच आहे आणि आपल्या जवळच राहणार आहे ना, मग त्याच्यापुढे माझं नाव असलं काय किंवा नसलं काय, काय फरक पडतो? मात्र सावनी काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणते की तुम्हाला प्रॉमिस केलं आहे की माझ्यासोबत लग्न करशील आणि त्यानंतर आदित्यला ॲडॉप्ट करशील, पण मग हे सगळं कधी करणार आहोत आपण? त्यावर हर्षवर्धन तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सावनी काही ऐकूनच घेत नाही आणि त्याचवेळी आदित्य त्या ठिकाणी येतो. त्यामुळे हर्षवर्धन तिला हळूच सांगतो की आदित्य आला आहे, उगाच वाद घालू नको. आणि मग आदित्यसमोर ते दोघेजण उगाच गोड गोड बोलत नाटक सुरू करतात. आदित्य हर्षला सांगत असतो की अंकल आता मला खूप बोर होत आहे, सगळे व्हिडिओ गेम्स खेळून झाले, मूव्हीज बघून झाल्या, आता काय करायचं? आणि त्यावर हर्षवर्धन त्याला सांगतो की आपण एक काम करूयात, आज दुपारी मूव्हीला जाऊ आणि मग त्यानंतर बाहेरूनच काहीतरी खाऊन येऊ, हवं तर तुझ्या मम्माच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये जाऊ. पण सावनी म्हणते की त्याची काही गरज नाही आहे, आपण तुझ्या हर्ष अंकलच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये जाऊ, कारण त्याची चॉईस चांगलीच असते. आणि त्यावर आदित्य हो म्हणतो. तर दुसरीकडे मुक्ता बापूंचा आशीर्वाद घेते. तर बापू तिला सांगतात की पोरी, काल तू जे काही केलं आहे ना त्यामुळे तू मला जिंकलं आहे. या घरात तू सून म्हणून आली होती, पण आता या घरची लेक आणि पोरगा दोन्हीही झाली आहे. तू आपल्या घराण्याची अब्रू वाचवली. आणि बापूंचं हे सगळं बोलणं ऐकून सागर आणि सईला खूप आनंद होतो. मुक्ताचे डोळेसुद्धा नकळतपणे भरून येतात. मात्र इंद्राला काही आवडत नाही. ती रागातच मुक्ताकडे बघत असते. आणि मग ती बापूंना म्हणते की एवढं नका कौतुक करू सुनबाईचं, नाहीतर ती तुमच्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटेल, तिला अजून खूप काही शिकायचं आहे. आणि त्यावर बापू म्हणतात अगं मग तू शिकव ना तिला, जसं माझ्या आईने तुला शिकवलं तसं तू तिला शिकव, तीसुद्धा शिकेल हळूहळू. मात्र ते ऐकून इंद्रा तेथून जाण्यासाठी निघते. तर बापू तिला थांबवत म्हणतात की असं कडू तोंड करू नको, हे घे लाडू खा. मात्र इंद्रा काही न खाताच तेथून निघून जाते. बापूसुद्धा तिच्या पाठोपाठ जातात. आणि मग सई सागरकडे जाण्यासाठी निघते. मात्र त्याचवेळी तिचा पाय बॉलवर पडतो आणि ती त्याला अडखळून खाली पडणार. इतक्यात सागर आणि मुक्ता तिला सावरतात. त्यामुळे सई आनंदाने त्या दोघांकडे बघत असते आणि मग ती त्या दोघांच्याही गालावर किस करते आणि अचानक पाठीमागे सरकते. त्यामुळे सागर आणि मुक्ता अचानक एकमेकांच्या समोरासमोर येतात. तर सई हसतच त्यांच्याकडे बघत असते आणि मग मुक्ता पटकन बाजूला होत सईला म्हणते की हे काय चाललंय तुझं, तू खूप आगाऊ झाली आहेस, आधी तुझा ब्रश घे आणि ब्रश कर. आणि मग ती सईचा ब्रश तिला आणून देते. तर सई म्हणत असते की मुक्ताई माझा होमवर्क पूर्ण झाला आहे.
मी माय पॅरेंट्सवर एसे लिहिला आहे, पण त्याखाली आपल्या फॅमिलीचा फोटो चिटकवायचा आहे. आपण प्लीज आपल्या तिघांचा फोटो काढूयात ना. आणि मग त्यानंतर सागर त्या तिघांचा एक सेल्फी काढतो आणि मग मुक्ता सईला घेऊन आतमध्ये जाते. तर सागर त्या तिघांचा फोटो बघत खूप खुश होतो. तर दुसरीकडे हर्षवर्धनला ऑफिसमधून कॉल येतो आणि त्याला समजतं त्याला जी डील क्रॅक करायची होती ती डील सागरला मिळाली आहे आणि त्यामुळे तो खूप चिडतो. त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते. ती हर्षवर्धनला म्हणत असते की चल, मी तयार आहे, आपण आधी मूव्हीला जाऊ आणि मग रेस्टॉरंटमध्ये. मात्र त्यामुळे हर्षवर्धन अजूनच चिडतो. तो सावनीवर ओरडतच तिला विचारत असतो की माझ्या आयुष्यात फक्त तू आणि आदित्यच आहात का? बाकी दुसरं काहीच नाही आहे का? मी सगळं काही तुमच्याचसाठी करू का? तुझ्यामुळे त्या सागर माझे क्लायंट माझ्यापासून हिसकावून घेत आहे. कधी कधी तर मला असं वाटतं की सगळ्याचं मूळ कारण तूच आहे. आणि हर्षवर्धनला इतकं चिडलेलं बघून सावनी घाबरते. पण त्याचवेळी आदित्य पुन्हा त्या ठिकाणी येतो आणि त्याच्यापुढे हर्षवर्धनला सावनीसोबत गोड गोड बोलावेच लागते आणि त्याचसोबत तो आदित्यच्या मनात सागरविषयी अजून राग निर्माण करण्याचाही प्रयत्न करतो. तो म्हणतो की मला तुमच्या दोघांसोबत चांगलं आयुष्य जगायचं होतं, पण तो सागर कोळी मला सुखाने जगू देत नाही आहे. तो मुद्दाम माझ्या मार्गात आडवा येतोय, माझ्या क्लायंट्सला माझ्याविरुद्ध भडकवतोय. त्यामुळे आता मला खरंच तुझ्यासोबत बाहेर येता येणार नाही. मला ऑफिसमध्ये जाऊन हे सगळं सॉर्ट आऊट करावं लागेल. आणि त्यावर आधी म्हणतो ठीक आहे, काही हरकत नाही. मात्र हर्षवर्धनच्या बोलण्यामुळे त्याच्या मनात सागरविषयीचा राग अजूनच वाढतो. तर दुसरीकडे मुक्ता स्वाती आणि कार्तिकला घेऊन सागरकडे जाते. सागर त्या दोघांना विचारतो की तुमचं सगळं सामान खोलीमध्ये लावलं ना? त्यावर ते हो म्हणतात. तर सागर त्यांना सांगतो की आत्ता सगळं ठीक आहे, पण मी तुम्हाला जास्त दिवस इथे राहू देणार नाही. आणि ते ऐकून ते दोघेही खाली मान घालतात. तर सागर हसतच त्यांना सांगतो की मी अलिबागला नवीन कंपनी ओपन करत आहे आणि मला असं वाटतं की तेथील सगळी जबाबदारी कार्तिकने बघावी. आणि ते ऐकून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. आणि मग त्यानंतर सागर 15 लाख रुपये कार्तिक आणि स्वातीला देण्यासाठी काढतो, पण ते दोघेही पैसे घ्यायला नकार देत असतात. मात्र सागर त्यांना समजावतो. स्वातीला म्हणतो की तू मला राखी बांधतेस ना, मग हवं तर ही ओवाळणी समज. आणि मग त्यानंतर स्वाती आणि कार्तिक ते 15 लाख रुपये स्वीकारतात. सागरने त्यांना वर खर्चाला सुद्धा पैसे दिलेले असतात. त्यामुळे मग स्वाती रडतच त्याला मिठी मारते. तर सागर तिला शांत करतो आणि कार्तिकला सुद्धा सांगतो की आपण फॅमिली आहोत, आम्ही आहोत तुमच्यासोबत, तुम्ही कधीच स्वतःला एकटं समजू नका. आणि मग कार्तिक त्यांना सगळ्यांना सांगतो की आता मी दुबईला जातो, त्या मुलीला हे पैसे देतो आणि लवकरात लवकर पुन्हा इकडे येण्याचा प्रयत्न करतो.
त्यानंतर ऑफिसमध्ये सागरला सतत काल रात्री सावनी त्याला जे काही बोललेली असते ते आठवतं आणि त्यानंतर मुक्ताचंही बोलणं आठवतं की आपल्या नात्यात प्रेम नसलं तरी चालेल पण विश्वास असायला हवा. आणि मग त्याला मुक्तासोबत घालवलेले काही क्षण आठवतात आणि तो मुक्ताच्याच आठवणींमध्ये हरवून जातो. तो मनाशी म्हणत असतो की आमच्या नात्यामध्ये प्रेम नाही आहे, मग मी काहीतरी करायला हवं. आणि मग त्यानंतर त्याला एक कल्पना सुचते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सावनी आदित्यचं ॲडमिशन करण्यासाठी सईच्या शाळेत जाते आणि त्यावेळी प्रिन्सिपल मॅडम आदित्यला विचारतात की तुझं पूर्ण नाव काय आहे. त्यावर आदित्य सांगतो की आदित्य हर्षवर्धन अधिकारी. त्यावर त्या मॅडम त्याचा फॉर्म बघत म्हणतात पण यावर तर सागर कोळी असं लिहिलंय. आणि ते ऐकून आदित्य खूप चिडतो आणि त्यानंतर तो रागातच केबिनमधून बाहेर जातो. सावनी त्याला समजावण्याचा प्रयत्न करत असते. तर मुक्ता आणि सई हा सगळा प्रकार बघतात. तर दुसरीकडे सागर माधवीला विचारतो की मुक्ताला सगळ्यात जास्त खायला काय आवडतं आणि पुरणपोळी हे कळल्यावर तो स्वतःच्या हाताने मुक्तासाठी पुरणपोळी बनवतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.